Marathi Hindi चित्रपटसृष्टीतील एक मोठं नाव म्हणजे mahesh manjrekar. mahesh manjrekar यांचा प्रचंड मोठा चाहता वर्ग आहे. फिल्मी करिअरप्रमाणे त्यांच्या खाजगी आयुष्यामुळेही ते चर्चेत असतात. त्यांच्याविषयी जाणून घेण्यात चाहत्यांनाही तितकाच रस असतो. mahesh manjrekar यांच्यासोबत संपूर्ण परिवार हा चित्रपटसृष्टीत कार्यरत आहे. मग त्यांची पत्नी मेधा मांजरेकर असो व त्यांची मुलं सत्या मांजरेकर किंवा सई मांजरेकर असो. पण तुम्हाला माहीत आहे का, मांजरेकरांना आणखी एक मुलगी आहे जी चित्रपटसृष्टी आणि लाईमलाईटपासून फार लांब आहे. होय, mahesh मांजरेकरांच्या पहिल्या पत्नीची मुलगी अश्वमी मांजरेकर. अश्वमी ही mahesh मांजरेकरांची ज्येष्ठ मुलगी. अश्वमीचा जन्म 29 ऑगस्ट 1988 रोजी झाला. mahesh मांजरेकरांनी आपल्या होम प्रोडक्शनचं नाव अश्वमी हे आपल्या मुलीच्या नावावरूनच ठेवलं आहे. अश्वमी दिसायला हुबेहूब आपल्या आईसारखी आहे. mahesh manjrekar यांचं पहिलं लग्न दीपा मेहता यांच्याशी झालं होतं. दीपा मेहता या फॅशन डिझायनर आहेत. सत्या आणि अश्वमी हे mahesh मांजरेकरांच्या पहिल्या पत्नीची अपत्य आहेत. सत्या हा चित्रपटांच्या माध्यमातून अभिनयात आपला हात आजमावताना दिसत आहे. मात्र अश्वमी सध्या तरी अभिनय क्षेत्रापासून लांब असल्याचं दिसतं. निर्माती म्हणून तिनं अश्वमी प्रोडक्शनद्वारे मातीच्या चुली, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय आणि दे धक्का यासारख्या चित्रपटांची निर्मिती केली आहे. सत्या आणि अश्वमी दोघेही आपल्या पहिल्या आईकडेच लहानाचे मोठे झाल्याचे सांगितले जाते. अश्वमी सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असते. ती स्वतःचे फोटोज इंस्टाग्राम, फेसबुक या सोशल नेटवर्किंग साईट्सवर शेअर करत असते. अश्वमी आपल्या आईच्या क्वीन ऑफ हार्ट्स या ब्रँडसाठी मॉडेलिंग देखील करताना दिसते. अश्वमी सोशल मीडियावर देखील चांगलीच ॲक्टिव्ह आहे. दीपा मेहता या सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असल्याचं दिसून येतं. त्यांची ही दोन्ही मुलं आज आपल्या आईकडे राहत असली तरी त्यांना mahesh manjrekar यांचाही लळा आहे. त्यामुळे बऱ्याचदा ही मुलं mahesh manjrekar यांच्याकडे देखील राहायला जातात. मेधा मांजरेकर या mahesh manjrekar यांच्या दुसऱ्या पत्नी. मेधासोबत mahesh manjrekar यांचं लव्ह मॅरेज झालं आहे.